माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सगळ्या पक्षांच्या नेत्यांना विनंती करतो, आपण जर महायुतीमध्ये एकत्रित आहोत, आज आपलाच अनेक वेळा आपापसात विसंवाद दिसतो. आपलेच प्रवक्ते एकमेकाच्या विरोधात काय काय बोलतात हे बंद केलं पाहिजे. आणि कोणाला जर बोलायची खुमखुमी आलीच तर पहिल्यांदा आपापल्या नेत्यांना विचारा की मला खुमखुमी आली आहे, मी हे बोलू का? आणि नेत्यांनी हो म्हटलं तर मग बोलून टाका, मग काही अडचण नाही आहे, तुमची खुमखुमी पूर्ण करून घ्या. आपण शेख चिल्लीसारखं ज्या झाडावर बसलो आहे त्याचीच फांदी कापायला बसलो तर शेवटी शेख चिल्लीचं काय होतं तेच आपलं होईल.
ही जी लढाई आहे या फेक नरेटिव्हवर मागच्या वेळेस त्यांनी काही प्रमाणामध्ये यश मिळवलंय, परंतु तुम्ही आता जागृत आहात. या सर्व याला ताबडतोब तिथल्या तिथे उत्तर द्यायचं आहे. हे खोटं आहे, हे खरं आहे, ही जबाबदारी कार्यकर्त्यांची आहे आणि ती आपण पार पाडली पाहिजे. आणि ही जर पार पाडली तरच मग आपण त्यांचे मनसुबे जे आहेत ते धुळीस मिळवू शकतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.